पाहिजे. संभाजी भिडेला अटक झालीच पाहिजे. भीमा कोरेगावच्या हल्लेखोरांवर मोक्का अंतर्गत कारवाई झालीच पाहिजे. भीमा कोरेगावचे सर्व 1500 आरोपी अटक झालेच पाहिजे. 3 वर्षानंतर देखील भीमा कोरेगावच्या हल्लेखोरांना अटक न करणारं महाविकास आघाडी सरकार मुर्दाबाद. महाविकास आघाडी सरकार मुर्दाबाद. भीमा कोरेगावच्या हल्लेखोरांना अटक झालीच पाहिजे. भीमा कोरेगाव चौकशी आयोगाचं कामकाज सुरू झालंच पाहिजे. भीमा कोरेगावच्या पीडितांचं पुनर्वसन झालंच पाहिजे. भीमा कोरेगावच्या आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई झालीच पाहिजे. भीमा कोरेगाव हल्ल्याची श्वेतपत्रिका प्रसिद्ध झालीच पाहिजे. भीमा कोरेगाव हल्ल्याच्या तपासाची श्वेतपत्रिका प्रसिद्ध झालीच पाहिजे. 3 वर्षानंतर देखील आंबेडकरी अनुयायांच्या हल्लेखोरांना शिक्षा न देणारं महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद. भीमा कोरेगावच्या हल्लेखोरांना अटक झालीच पाहिजे. भीमा कोरेगाव हल्ल्यातील संभाजी भिडेसह 1500 आरोपींना अटक झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भीमा कोरेगावचं राष्ट्रीय स्मारक झालंच पाहिजे. भीमा कोरेगावच्या हल्लेखोरांवर अटकेची कारवाई झालीच पाहिजे. भीमा कोरेगावच्या हल्लेखोरांवर अटकेची कारवाई झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद. एकबोटे भिडेला अटक न करणार महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद. भिडेला अटक झालीच पाहिजे. भीमा कोरेगाव हल्ल्यातील सर्व आरोपींना अटक झालीच पाहिजे. भीमा कोरेगाव हल्ला तपासाची श्वेतपत्रिका प्रसिद्ध झालीच पाहिजे. भीमा कोरेगावच्या सर्व हल्लेखोरांना अटक झालीच पाहिजे. भीमा कोरेगावच्या सर्व हल्लेखोरांना अटक झालीच पाहिजे. भीमा कोरेगावच्या सर्व हल्लेखोरांना अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
आज या ठिकाणी रिपब्लिकन युवा मोर्चाच्या वतीने 1 जानेवारी 2018 रोजी भीमा कोरेगाव या ठिकाणी आंबेडकर अनुयायांवर हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्याच्या अनुषंगाने दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यातील आरोपी असणारे संभाजी भिडे आणि इतर 1500 लोकांवर 3 वर्षानंतर देखील अटकेची कारवाई करण्यात आलेली नाही, त्याचा तीव्र निषेध नोंदवण्यात येत आहे. सोबतच मागच्या सरकारनं संभाजी भिडे व भीमा कोरेगावच्या हल्लेखोरांना वाचवण्याचं काम केलं होतं. हे काम या सरकारनं करू नये, कारण मागच्या सरकारच्या विरोधामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसनी संभाजी भिडे यांच्या अटकेची भूमिका सभागृहामध्ये मांडली होती, विरोधी पक्षांनी ती भूमिका मांडली होती, पक्षनेत्यांनी ती भूमिका मांडली होती आणि आज तेच सत्तेत आहेत, त्यांच्याकडेच गृह मंत्रालय, त्यांच्याकडे देखील सत्ता आल्यानंतर 1 वर्षानंतर अद्यापर्यंत संभाजी भिडेला अटक केलेली नाही, त्याची साधी चौकशी देखील केलेली नाही. त्याचा तीव्र निषेध या आजच्या आंदोलनाच्या द्वारे करण्यात येत आहे. आणि आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून संभाजी भिडेसह भीमा कोरेगाव हल्ल्यामध्ये फरार असणाऱ्या 1500 आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी आग्रही मागणी आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे यांच्याकडे आम्ही जिल्हाधिकारी पुणे यांना निवेदन सादर करून करत आहोत. या आंदोलनाला पुणे शहरामधील विविध पक्ष संघटनांचा सक्रिय पाठिंबा आहे, ज्यामध्ये भीम आर्मी आहे व इतर अनेक पक्ष संघटनांचे प्रतिनिधी आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आज सहभागी झालेत. राज्य सरकारनं तात्काळ भीमा कोरेगावच्या हल्लेखोरांना अटकेची कारवाई केली नाही आणि त्यांच्यावर कारवाई न करता त्यांना सुद्धा मागच्या सरकारप्रमाणे मोकळीक देण्याचा जर प्रयत्न केला तर रिपब्लिकन युवा मोर्चाच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्यात येईल असा स्पष्ट इशारा आम्ही आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून देत आहोत. भीमा कोरेगावच्या हल्लेखोरांना अटक झालीच पाहिजे. भीमा कोरेगावच्या हल्लेखोरांना अटक झालीच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा, ज्योतिराव फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, माता रमाईचा, माता जिजाईचा, माता सावित्रीचा.
विजय असो.
कोण म्हणतंय होत नाही? भिडेला.